नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या अडचणीत सातत्याने वाढ होत असून आता धर्मदाय आयुक्तांचा एक अहवाल आला आहे, ज्या अहवालात गरीब रुग्णांसाठी मिळणारा 35 कोटी रुपयांचा निधी रुग्णालयाने वापरलाच नसल्याचं समोर आलंय. यामुळे पुन्हा एकदा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या अडचणीत वाढ होताना पाहायला मिळते आहे. दीनानाथ मंगेशकर हे धर्मदाय रुग्णालय असून अनामत रक्कम न भरल्यामुळे गर्भवती तनिषा भिसे यांच्यावर वेळेत उपचार झाले नाहीत, ज्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळेच या रुग्णालयात गरीब रुग्णांना व्यवस्थित उपचार दिले जातात का आणि तनिषा भिसे यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे तपासण्यासाठी धर्मदाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीनं रुग्णालयाला भेट देऊन अहवाल तयार केला असून हा अहवाल शासनाला सादर देखील करण्यात आला आहे. या अहवालातून रुग्णालयाने गरीब रुग्णांसाठी 35 कोटी 48 लाख रुपयांचा निधी वापरलाच नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रत्येक धर्मदाय रुग्णालयाने त्यांच्या उत्पन्नाच्या 2% निधी निर्धन व अल्प उत्पन्न गटातील रुग्णांच्या उपचारासाठी राखून ठेवावा असा नियम आहे. मात्र मंगेशकर रुग्णालयाने त्यांच्याकडे असलेल्या निधीतील 35 कोटी 48 लाखांचा निधी वापरलाच नसल्याचं कागदपत्रांमधून निष्पन्न झालंय. ही रक्कम मार्च 2025 पर्यंत रुग्णालयाने वापरलेली नाही. उच्च न्यायालयाने 2004 मध्ये दिलेल्या निकालानुसार धर्मदाय रुग्णालयांसाठीच्या योजना राखून ठेवण्यात आल्या आहेत. निर्धन व गरीब रुग्णांसाठी 20% बेड राखीव ठेवणे बंधनकारक आहे. त्यात ज्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 1,80,000 रुपयांपर्यंत आहे अशा रुग्णांकरिता 10% बेड्स आरक्षित आहेत, ज्यांच्यावर मोफत उपचार करणे अपेक्षित आहे. तर ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1,80,000 ते 3,60,000 रुपयांपर्यंत आहे अशा रुग्णांसाठी 10% बेड्स आरक्षित ठेवणं बंधनकारक आहे. या रुग्णांना 50% सवलतीच्या दरात उपचार देणं बंधनकारक आहे. मात्र दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरिबांसाठीचा निधी वापरलाच नसल्याचं उघड झालंय.
धर्मादाय आयुक्तांचा 70पेक्षा जास्त पानांचा अहवाल शासन दरबारी सादर करण्यात आलाय. तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणाशी ज्या ज्या व्यक्ती संबंधित आहेत रुग्णालयातील त्या सर्वच व्यक्तींचे जबाब सुद्धा नोंद करण्यात आल्याची माहिती आता समोर आली आहे. या सगळ्याच अनुषंगाने तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये आतापर्यंत राज्य सरकारच्या समितीचा अहवाल, धर्मादाय आयुक्तांचा अहवाल आणि माता मृत्यू अन्वेषण विभागाचा अहवाल देखील सादर करण्यात आला आहे. आणि या अहवालांमधून तनिषा भिसे यांना वेळेत उपचार न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा ठपका सुद्धा रुग्णालयावर ठेवण्यात आलाय. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणानंतर आता रुग्णालयावर नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमितसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.